हाय, हॅलो, नमस्ते. मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. I hope तुम्ही मजेत असाल, तर मजेतच राहा. आणि आजचा जो ब्लॉग आहे म्हणजे जो व्हिडिओ आहे तो अक्कलकोटचा आहे. आणि अक्कलकोटला आम्ही देवदर्शनाला गेलो होतो. तर देवदर्शनाला गेल्यावरती तिथूनच थोडंसं अगदी जवळ असं एक बाळप्पा महा बाळप्पा महाराजांचा मठ आहेत आणि तिथे साक्षात स्वामी महाराजांचे पावलांचे ठसे उमटलेले आहेत. त्या मंदिरामध्ये मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे, त्या मठामध्ये तुम्हाला नेणार आहेत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या फ्रेंड्स, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा आणि नक्कीच तुम्ही या म मठामध्ये नक्कीच जा. अगदी प्रसन्न वाटतं त्या मंदिरामध्ये. आणि आम्हीसुद्धा गेल्यावरती आम्हालासुद्धा खूप म्हणजे तिथून घरी जाण्याची इच्छासुद्धा होत नव्हती. अगदी असं वाटत होतं की तिथेच बसून राहावं. तर अशाच ठिकाणी मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे. तर बघा, हे आहेत अक्कलकोटचं मंदिर, मेन मंदिर. तिथून अगदी थोडंसं जवळच म्हणजे गावामध्ये हे मठ आहेत. तर अशा छोट्याशा म्हणजे गल्लीमधनं आम्ही जात होतो आणि जो एरिया आहे तो बघून मला अगदी म्हणजे बालपण जे लहानपण आम्ही माझ्या मावशीकडे वगैरे जायचो, तर अगदी असाच तो एरिया होता, असंच परिसर होता. तर असे जुने घरं बघून मला खूप छान वाटलं आणि मला हे असे जुने घरं बघायला खूप छान वाटतं आणि असं छान वाटतं, एक वेगळीच म्हणजे जुनी जुन्या जुनी फिलिंग्स येते. तर बघा आता, तर मी आता मठाचा तुम्हाला बाहेरून कसा आहे म्हणजे त्याचा दरवाजा कसा आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेलं आहे. आणि मी नेमकं बाहेरून व्हिडिओ काढायचं विसरलेली, तर तुम्हाला असे स्क्रीनशॉट मी तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल फोटो. तर अशा पद्धतीने काही हे मधलं म्हणजे मठ आहेत. तर चला आता दाखवते आता मी आतमध्ये कसं आहेत. मठामध्ये आल्यानंतर असं मध्ये हे जे असे चौकोन केलेले आहेत, तर ह्या चौकोनामध्ये स्वामींचे पायाचे ठसे उमटलेले आहेत आणि अजून देखील ते अगदी स्पष्ट दिसून येतात. अगदी म्हणजे पूर्ण पायाचा आकार त्यांचा दिसून येत आहे आहेत. तर तुम्हाला दाखवते मी जवळून. आणि इथली काही जास्त मला म्हणजे माहिती माहिती नाही आहेत, त्यामुळे जितकं मला माहिती आहे मी तितकं सांगण्याचा प्रयत्न करते. आणि इथले जे बाबा आहेत त्यांनी आम्हाला ही स्टोरी सांगितलेली होती, तर त्यांच्या तोंडानेच तुम्ही ऐकून घ्या. पुढे मी व्हिडिओ व्हिडिओमध्ये सांगित दाखवलेली आहेत. तर हे जे चौकोन आहेत त्या चौकोनामध्ये जिथे जिथे फूल ठेवलेलं आहे तिथे तिथे पायाचे ठसे आहेत आणि अगदी स्पष्ट आणि थोडेसुद्धा म्हणजे ब्लर झालेले नाही आहेत ते. बघा, इथून अगदी जवळून दाखवणार आहेत मी तुम्हाला.
तर काय होतं ना की असं काही बघितलं की अगदी म्हणजे असं वाटतं की आत्ताच्या आत्ता म्हणजे स्वामींना बघावं किंवा जे घडलं आहे ते त्या ठिकाणी आपण स्वतः पाहिजेल होतो, असं एक फिलिंग येत असते. आणि तर पुढे जे बाबांनी आम्हाला सांगितलं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे पुढे, तर नक्कीच बघा व्हिडिओ पूर्ण.
जागोजागी पावलं दिसल्यामुळं नक्की काय पकडलं
नाही काढले. सतरा म्हणजे
हा तुम्ही नंतर आला बघा. अच्छा.
आम्ही त्याच्या आधी आधी पण नव्हतो आलेलो.
हां हां हां.
मी नाशिकला राहतो, तेरा वर्षापूर्वी आलो होतो आम्ही.
खूप होते अक्कलकोटला सहा महिने तुफान गर्दी होती. सगळे युट्यूबवर टाकले, मोबाईलमध्ये टाकले. आता दुसऱ्या आले तुम्ही अदृश्य तुम्ही अजून काही ठिकाणी आले.
एक खूप ठिकाणी क्लिअर आहे.
क्लिअर येतात. बघण्याचा दृष्टिकोन हा, बघण्याचा दृष्टिकोन पाहिजे.
तिथं पण एकदम क्लिअर आहे तिकडे. म्हणजे मग त्याच्यानंतर
नाही ते पादुका दक्षिण तो फोटोचा मी माहिती सांगतो.
हो समोर
हा स्वामी समर्थ महाराजांचा मूळ ओरिजिनल फोटो अमेरिकेच्या कोडॅक कंपनीने अठराशे बहात्तर साली स्वामी समर्थ हयात असताना सर्व शिष्यगणासमोरचा कॅमेऱ्यातला भारतातला पहिला फोटो आहे.
थोडंसं
मधले स्वामी समर्थ महाराज, पलीकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराज समाधी मठ समाधी मठ, इकडचे खाली बसलेले चोळाप्पा महाराजांचे जावई श्रीपाद भट, वरच्या कोपऱ्यात हात जोडून उभे असलेले ते बाळप्पा महाराज, आज त्यांची समाधी आहे इथे.
चोळप्पा महाराज.
खांद्यावर चौरी घेऊन उभारलेले ते भुजंगा स्वामीचे सेवक, अक्कलकोटच्या राजांनी त्यांची त्या काळी नेमणूक केली होती. पलीकडच्या पांढऱ्या साडीच्या वरच्या बाजूच्या सुंदराबाई.
हम्म.
सुंदरा.
हम्म सिरियलमध्ये आहे.
सिरियल आहे
सिरियलमध्ये बघता तुम्ही?
ए बाळप्पा.
स्वामी सिरियल बघता का नाही?
मग
हो हो, त्याच्यामध्ये आहे ना ते सुंदर.
ती टीम सगळी येतात बघा दोन तीन महिन्यांनी दर्शनाला.
येतात का?
हा, इथे शूटिंग पण इकडेच झाले अक्कलकोटला सगळ्या मठात, आणि येतात इथं.
इथे इथे दर्शनाला येतात.
त्यांनी माहिती दिल्यानंतर आम्ही इथे बघा छोटे छोट्या मस्त काचीमध्ये अशा देवांची मूर्ती होती आणि इथे फोटो लावलेले होते. तर तुमच्यासोबत थोडं थोडं मी शेअर करणार आहेत. स्वामी महाराजांचा सुद्धा असं इथं हुबेहूब अशी एक मूर्ती होती आणि त्यानंतर इकडे बाजूलाच त्याच्याच बाजूला गोठा होता. त्या गोठ्यामध्ये मस्त छोटेसे गायचे वासरू होते आणि रामाचं सुद्धा इथे मंदिर होतं छोटंसं. त्याचसमोर गौऱ्या वगैरे थापलेल्या होत्या आणि ते बघून अगदी म्हणजे खूप छान वाटत होतं. असं गावातली फिलिंग्स येत होती आणि असं वाटत होतं की खूप छान म्हणजे खूप प्रसन्न वाटत होतं इथे. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला एवढी माहिती म्हणजे मला तुमच्यापर्यंत अशी ही म्हणजे ही हे मंदिर तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायची होती आणि म्हणजे आपल्यालासुद्धा एक आठवण राहते आणि बघायलासुद्धा खूप छान वाटते. असे जुने घरं होते इथे बाजूलाच, ते राहणारे लोकं तिथे म्हणजे लक्ष द्यायला होते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला छोटासा असा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा या मंदिरात गेलेले असतील तर मला कमेंटमध्ये ते सुद्धा सांगा.